तर मंडळी नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी गणपती सालाला गावी आलो आहे, तर असाच थोडा फ्री टाईम भेटला आहे. तर आरत्या वगैरे सकाळच्या झालेल्या आहेत. तर आई म्हणाली खाली चल शेत बघून येऊ, कारण का मागच्याला आलो होतो त्यावेळेला का फेरी नाही झाली, पण असा थोडं पावसाळ्यात मला फिरायला पण बरं वाटतो इकडं तिकडं. तर आई म्हणते की शेत बघून चले, तर मी आलो आहे तिच्या अगोदर पुढे, ती येते पाठवून थोडीशी घरची कामं वगैरे आटपून. तर म्हटलं चल मग बघून येऊ. तर मग आलो आहे शेत बघायला. तर तिने एवढं मेहनतीने केलेलं आहे, तर बघू कशा प्रकारे पावसाची सर निघून गेलेली आहे. तर बघा, मी दरवेळेला तुम्हाला हा विहिरीचा परिसर दाखवतच असतो. लोक ढोरं घेऊन आपल्या कामाला लागलेत, म्हणजे इथून डो लोक ढोरं घेऊन जातात. बघा प्रत्येकाचं शेत बहरलेलं आहे. मागं मंगेश मामाने एक कमेंट टाकली होती, तर कदाचित हा व्हिडिओ बघताना मंगेश मामानी बघून घ्यावा की त्याचं शेत कितपर्यंत आलं आहे. तो बोलला होता मला त्यावेळेला की कधीतरी आमच्या पण शेताकडे कॅमेरा फिरव. आणि त्याची आई बांधावर ना शेतीचे काम करताना दिसते, त्या ठिकाणी दिसते. काय करता हा? हो काय, मागच्याला व्हिडिओ केली होती ना, तर मंग्या मामा बोलला होता की कधी गेलास तर आमच्या पण शेतावर जरा कॅमेरा फिरव. तर त्याला बोलतो आता व्हिडिओ बघताय ना, बघ आता तुझ्या शेतावर कॅमेरा फिरवलाय.
हे काय हे काय
हम्म, हे डुकरां डुकरं येतात काय?
हो आता बा अजून तयारी भाता झालेत म्हणून तयार झाली भाता का सगळं लापा करायचं आहे.
हो काय,
ते बघ तिकडे बांधले कसं बांधाय हव्या वाटले हाय
तिकडं पण ना, तिकडं आहे का जायला वलईत आहे ना. आणि आणि भेंडीची झाडं ना, ही भेंडीची ना सगळी मागं आले तेव्हा लय बारीक बारीक होतं.
हं ही भेंड आहे करवलंच आता.
हो झालाय.
हो आता ही दुसरी भाता पसावली का नाही हलवी का मग ती गरवी भात आहे, ती गरवी बहु पसावती लगेच पसावली का लगेच ही होती तयार होतात.
हां गरवी ना. अच्छा, आता आमचं जातं तिकडं बघायला, आई येते ना पाठवून, तर बोल पुढं जाताय मी.
हो त्यात बाई बाळ करायला
हम्म, डुकरं येतात काय? अच्छा हा ना, तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी विहीरसुद्धा पाण्याने भरलेली आहे. बघा पावसाची सर नुकतीच येऊन गेले. आणि हा इकडं दिसतोय आपला शेत. आता आई गेली की आपण फेरफटका मारू शेतावर. तोपर्यंत मंग्या मामाचं शेत दाखवला. आली आई पण. प्रत्येकजण बघा शेतीची कामं करत असतो. तिकडे गावामध्ये गणपती आहेत, तर इकडे शेतीची कामं चालूच आहेत. इकडं विहीर आणि बघा ना कसं आता गवतसुद्धा वाढलेलं आहे. इकडे पहिले आम्ही म्हणजे मागचा मी व्हिडिओ बनवला होता त्यावेळेला काहीतरी कलेट आणि पंढर शोधायला ओजलला बोललो होतो चल, पण ती का आली नाही, पण इथे नाही दिसत. मागं आपण खुब्यांचा व्हिडिओसुद्धा इथेच म्हणजे त्या साईडला बनवला होता. ही भेंडी वगैरे लावलेली आहेत बघा मंग्या मामाच्या शेताच्या बांधावर. तर भेंडी पण उंच उंच झालेलीच आहेत या ठिकाणी आपल्याला दिसते बघा. आणि रान एकदम पूर्ण गजबजलेलं आहे, पूर्ण फूल एकदम गजबजलेलं आहे या ठिकाणी. तर बघा गेला कासव, गेला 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 गेला. म्हणून मी बोलत नव्हतो, कारण का थोडा जरी आवाज आला तर विहिरीतला कासव पळतो, म्हणून बोलत नव्हतो. तर आपल्याला या ठिकाणी कासव आणि लोक बघा कशी ढोरांशी चाललेत प्रत्येकजण, कारण का आता ढोरांशी लोकांना जावंच लागतो, कारण का नाहीतर मग शेतं फसवलेली आहेत सगळ्यांची. तर विहिरीत थोडक्यात कासव बघायला भेटला होता म्हणून मी बोलत नव्हतो. ठीक आहे, आई का अजून आलेली नाही, तो पण आपण भटकूया. बघा ह्या बाजूने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिकडे बघा भेंडीची उंच उंच झाडं झालेत आणि ही आपल्याला दिसते ही ती नाचणी आहे आणि तिकडं भाताची शेत आहे. तर बांधाला थोडीशी नाचणी लावलेली आहे. आणि ह्या साईडला बघितलात तर बघा कसे बांध म्हणजे कुंपण, कारण की इकडे वलेमध्ये जाण्याचा रस्ता आहे, तरीही कपड्यांची कुंपण लावण्यात आलेले लावले. ती बोलत होती ना मंग्या मामाची आई, तरी कपड्यांची कुंपण या ठिकाणी लावलेली आहे, कारण का इकडनं वलय आहे आणि इकडं आतमध्ये काही जणांची शेती आहे, तिकडं जाण्याचा रस्ता आहे. तर मी तो सुद्धा तुम्हाला आई यायला टाईम आहे तर म्हटलं थोडंसं तो तुम्हाला भटकूया, तो तुम्हाला परिसर दाखवतो. तर बघा, ही होलाईचा परिसर आहे हा. या ठिकाणी ही होलाई, हा पूर्ण तिकडं डोंगरातून पाणी येतो आणि हा जातो समुद्राला. तर या होलाई. तर बोललो तुम्हाला थोडंसं थोडक्यात दाखवतो मी. शेतावर फेरफटका मारण्याच्या अगोदर थोडंसं भटकतो. तर ह्या होलाईमधून कधी कधी चिंबोऱ्यासुद्धा भेटतात. तर आपला कुणाचा आपला नशीब असेल तर थोडक्यात दिसली तर दिसली. अशी बांधाला चिंबोरी असते कधी कधी, पण आता काय नाही आहे, कारण का आपण चिंबोऱ्या पकडायला अजिबात नाही आलो आहे. शेताचा फरफटका मारला. आणि हा जंगल बघा, आता चिबड्याची फुलं वगैरे जबरदस्त झालेली आहेत. इकडे गच्च झालं आहे ते बघा, दिसतेत पिंक कलरची फुलं दिसते, ते चिबड्याचे आहेत. ते आता गणपतीमध्ये लागतात. आणि रानटी भेंडी वगैरेचे पण फुलं आहेत, पण आता इथे फुलं झालेली नाहीत. तर हा रान पूर्ण गजबजलेला आहे. तर बघा, आपण आता शेताचा फेरफटका मारतो. आई तिकडनं येते, ती बघा त्या बांधावरून आई येते. तर चला आपण सुद्धा जाऊ, कारण का मला पण थोडा निसर्गाचा जरा थोडासा वेडच आहे. मला ही हिरवळ वगैरे बघितली ना, गावाला आलो ना की कधी पण शेता वगैरे मी फिरायला येतोच. तर हा बघा, हा आमचा जुना गणपतीला जाण्याचा रस्ता. हा इकडनं गावातून इकडनं गणपती यायचे असे आणि मग इकडून असे जायचे. तर आई आलेली आहे बघा या ठिकाणी, भेंड काढते, म्हणजे आमच्या बांधाला भेंड झाले. तर आई दिसते या ठिकाणी. काय भेंड झालेत काय? किती?
त्याच्यात काय नाही.
हा ना, ते छोटे छोटे आहेत. अच्छा,
नेतात कोण
लोक अशी कशी नेतात काय माहिती. भात उभा राहिला ना, फसावला.
काय तपासलं
मला वाटतं गेल्या वर्षी मी आलो होतो तेव्हा लोंबी आल्या होत्या ना.
आपल्या सगळ्यांच्या मागण्या पासवरती
हा ना,
फळा नाही बघ माझा आंबा, फळा नाही बघ.
काय हां, राखणदार काय जेवायला का काय? हा
जेवाय जेवाय. दारसा परल काय मामाला माझा? दारसा परल? हा परल? ह्याला कापलेली, कापला होता मी.
दारसा म्हणजे आई,
हा हो, गेल्या वर्षी झाला
दारसा म्हणजे आई.
तो वरता चालाय ना पडताय का काय होताय का शेंडू दुसून शेंडू पण दामा म्हणतात काय शेंडाला असतो मग त्यांचा हा जातो सगळं.
हां हां.
हा हे होतं मग.
मुंबईला मग तीन येतात.
हम्म.
सगळी सगळं.
आम्हाला बारीक भात हवा.
तर बघा इकडून आपला झालेला आहे भात, पसावला आहे. पसावला आहे म्हणजे गावच्या भाषेत कोकणात की भात व्यवस्थित झाला आहे, पसावेल म्हणजे आता थोड्या वेळाने म्हणजे महिन्याभरात यांनाच लोंबी येतील. गेल्या वर्षी काहीतरी मी गणपतीला आलो होतो आणि व्हिडिओ बनवला होता, तर लोंबी आल्या होत्या. तर बघा प्रत्येकाची शेती आहे, लावून झालेली आहे. भात बोलतात पसवलेला आहे. आणि इकडं राखणदार आहेत, ते आता जेवायला जातात. तर भात पसवलेला आहे म्हणजे व्यवस्थित झालेला आहे. आता काही दिवसात यांना लोंबी येतील आणि दिवाळीपर्यंत भात जोडायला तयार होईल. तर ही थोडक्यात असते शेती. आता पहिल्यासारखी लोक शेती करत नाही, नाहीतर पहिली लोक शेती वगैरे करायची. कारण का एवढं जंगल वाढलं आहे तर वन्यजीव म्हणजे माकड असतील, डुक्कर असतील, वानर असतील, हे काही शेतीची नासधूस करतात. आणि बघा तर त्याच्यामुळं लोक जवळजवळची शेती करतात, रस्त्यालगत असणारी. म्हणजे ही विहिरीची जागा आहे म्हणून आमच्या भविष्यात असं आम्ही म्हणतो. तर इकडचीच लोक आजूबाजूचा गावच्या परिसराचीच ही करतात शेती. तर थोडक्यात हा ब्लॉग बनवण्याचा एकच कारण की आई म्हणाले की हात गावी तर चला थोडंसं बघून घेऊ कसं काय व्यवस्थित झालं आहे. कारण का तिच्या पण फेऱ्या कमी होतात आता. कारण का आता पंधरा दिवस एवढा पाऊस पडला की गावालासुद्धा एकदम फुल जोरात पाऊस होता, त्याच्यामुळे तिची पण काही फेरी येणं जाणं झाली नाही. तर म्हटलं चल बघून येऊ काय झालं आहे. तर मागं आपण बुरुंग वगैरे भरला होता, म्हणजे या बाजूला पाणी जात होता, तर तो पण आता व्यवस्थित आहे, म्हणजे जास्त पाण्याचा लोड नाही, तर थोडंसंच पाणी जात आहे. बघा या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर थोडक्यात ब्लॉग आहे की गाव गावाला आल्यावर फेरफटका मारण्यासाठी आलो, शेती कशा प्रकारे झाली ते बघण्यासाठी आलो.
तर मंडळी थोडक्यात हा व्हिडिओ होता. तर गावाकडचा भटकंतीचा दिवस म्हणायला गेलो तर काय हरकत नाही. तर शेतावर फेरफटका मारायला आलो, कशा प्रकारे शेत झालं आहे, तर आजूबाजूचा परिसर हे सगळं मी म्हणजे बघण्यासाठी आलो होतो. तर मंडळी याच ठिकाणी थांबतो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.